नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, रोज अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात, मॅसेज येतात. आता सध्या एकच प्रश्न आहे की डाळिंब बागांमध्ये मधमाशी खूप कमी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये आता सध्या मी उभा आहे या प्लॉटमध्ये शंभर टक्के मधमाशी सध्या आलेली आहे. या ठिकाणी पाहिजे तितकी मधमाशी आपल्याला प्लॉटमध्ये दिसून येत आहे. अनेक शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की कोणतं औषध मारल्यानंतर मधमाशी येईल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पुस्तकी ज्ञानानुसार जर विचार केला तर मधमाशी हा जगातला सगळ्यात हुशार प्राणी आहे आणि या प्राण्याला आकर्षित करण्यासाठी आपण कुठल्याही औषधाचा जरी वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला तितकासा परिणाम त्या माशीवरती जाणवणार नाही. याच्या मागचं कारण आहे की अनेक जण म्हणतात आपण बागेत फवारणी केल्यानंतर मधमाशी येते, परंतु मी त्याचं समर्थनही करणार नाही आणि विरोधही करणार नाही. याच्या मागचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, आपण बागेत माशी येण्यासाठी जर एखादं औषध फवारलं तर ते औषध शक्यतो पानावरती पडेल, काडीवरती पडेल, कळीवरती पडेल, परंतु आपल्याला मधमाशीची आवश्यकता ही परागीभवन करण्यासाठी असते. त्या ठिकाणी ती माशी एका फुलातून दुसऱ्या फुलात गेल्यानंतरच आपल्याला बागेमध्ये या मधमाशीचा फायदा होईल. अनेक शेतकरी म्हणतात की यावरती तुमच्या अनुभवानुसार तुम्ही काय औषध वापरता. शेतकरी मित्रांनो, मी मधमाशीसाठी कुठलंही औषध कधीच वापरलेलं नाही आहे. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार जर वापरण्याचा त्या ठिकाणी आवश्यकता पडत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता, परंतु बागेमध्ये त्या ठिकाणी आपण जी जी कीटकनाशकं घेतो ही कीटकनाशकं मधमाशीला किती दिवस काम करतात, या कीटकनाशकपासून मधमाशीला आपल्याला किती त्रास होईल याचा अभ्यास करूनच कीटकनाशक घेण्याचा प्रयत्न करा. तशी चर्चा तुम्ही ज्या ज्या ठिकाणाहून औषध घेता, तुमचे जे ज्या ठिकाणी कोणी गाईड असतील किंवा दुकानदार असतील यांच्याशी चर्चा करूनच या ठिकाणी तुम्ही औषध घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मधमाशीला आणण्यासाठी कुठल्याही औषधाची गरज पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.